ओम यजामहे व बंधनात हे यमामृतात या महामृत्युंजय मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की याच्या मंत्रोच्चाराने आजारी माणसं बरे होतात आपले मानसिक आरोग्य सुधारते आणि माणसाच्या मनात असलेली मृत्यूची भीती कमी होते त्याचमुळे असं म्हणतात की ज्या व्यक्तींना मृत्यूचे किंवा इतर कसले भय वाटत असेल तर अशा वेळी मन शांत करून भगवंताची उपासना करण्याबरोबरच महामृत्युंजय मंत्राचा जप करावा कारण तो अनेक प्रकारे फायदेशीर ठरू शकतो या मंत्राचा जप केवळ स्वतःसाठीच नाही तर जनान साथी, मित्र परिवारातील आजारी व्यक्तींसाठी राज्यासाठी राष्ट्रासाठी जगासाठी प्रार्थना रूपी करता येऊ शकतो असं मानलं जातं की भगवान शंकराचा सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा अर्थ असा आहे की आम्ही त्रिनेत्रधारी भगवान शंकराची उपासना करतो ते या सृष्टीचे संरक्षण करतात आमचे जीवन समृद्ध करतात एवढंच नाही तर मृत्यूच्या भयापासून आम्हाला मुक्त करतात रोज सकाळी अंघोळ केल्यावर हा मंत्र म्हणावा हा मंत्र म्हणा कुटुंबा समावेश म्हटल्यास अधिक लाभदायक ठरतो या मंत्राचे स्पष्ट आणि मोठ्याने उच्चारण केले असता सकारात्मक लहरी निर्माण होतात जर एखादी व्यक्ती कोणत्याही व्याधीने दीर्घकाळ त्रासलेली असेल तर या मंत्राचा नित्यनियमाने एकशे आठ वेळा जप करावा भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र हा एक महान मंत्र आहे आणि या मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यू टाळण्यास मदत होते एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गंभीर आजार अपघात किंवा अकाली मृत्यूची शक्यता असेल तर या मंत्राचा जप केल्यास हा योग टाळता येऊ शकतो किंवा कोणता रोग झालेला असेल तर त्याच्याशी सामना करण्याचे रोगावर मात करण्याचे धैर्य प्राप्त होते त्याचबरोबर आपल्या मनात कोणत्याही विषयाबद्दल भीती असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा दररोज एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केल्याने मन शांत होतं आणि सर्व प्रकारची भीती दूर होते महामृत्युंजय मंत्र जप करण्याचे काही नियम आहेत त्याचे पालन करूनच या मंत्राचा जप करावा महामृत्युंजय मंत्र सोमवार किंवा प्रदोष काळी जपावा कारण हे दोन्ही दिवस भगवान शिवांचे असून या दिवशी मंत्र जाप केल्याने विशेष फायदा होतो जप करताना केवळ रुद्राक्षाच्या माळेने जप करावा कारण त्याशिवाय असंख्य जपाचे फळ मिळत नाही या मंत्राचा जप करताना शिवमूर्ती शंकराचे चित्र शिवलिंग किंवा महामृत्युंजय यंत्र आपल्यासोबत ठेवावे जप करताना कंटाळा करू नये आळस देऊ नये आणि मन एकाग्र ठेवावं मंत्र जप करताना कोणाशीही बोलू नये भक्तीने आणि श्रद्धेने या जपाचे करावे महामृत्युंजय मंत्राचा जप आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा फार आहे मन शरीर आणि आत्मा यांच्यात समतोल साधण्यासाठी आणि आंतरिक शांती मिळवण्यासाठी या मंत्राचा नियमित जप फार उपयुक्त ठरू शकतो हा मंत्र मनाच्या खोल कप्प्यात दडलेल्या असुरक्षिततेचा भाव चिंता आणि अस्थिरता दूर करतो जेव्हा जीवनात अडथळे संकट अनपेक्षित घटना घडत असतात आणि मार्ग दिसत नाही अशा वेळी या मंत्राचा जप केल्याने मार्ग सापडतो कारण हा मंत्र शिवाच्या आशीर्वादाचे रूप आहे या मंत्रात एक कंपन कंपनशक्ती आहे जी संपूर्ण वातावरण शुद्ध करते घरामध्ये सतत कलह वाद आणि मानसिक तणाव असेल तर घरात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी महामृत्युंजय मंत्राचा सामूहिक जप करावा या मंत्रामुळे घरातील वायुमंडल पवित्र होतं घरात शांतता निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही असं म्हटलं जातं की मंत्रोच्चारामुळे मेंदू सकारात्मक हार्मोन सक्रिय होतात जे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करतात महामृत्युंजय मंत्राचा जप रुद्राभिषेक करतानाही केला जातो जर तुम्ही एखाद्या मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर असाल जसं की नवीन व्यवसाय सुरू करणं घर खरेदी करणं शस्त्रक्रिया कोर्ट कचेरीचा निकाल वगैरे तर अशा वेळी या मंत्राचा नियमित तुमचे मन दृढ करतो निर्णय घेण्याची ताकद देतो आणि प्रसंगातून सुरक्षित बाहेर येण्यासाठी मदत करत असतो विशेषत जीवनात जेव्हा एखादी गोष्ट मृत होते जसे की नातं स्वप्न आणि आत्मविश्वास तेव्हा या मंत्राचे ऊर्जायुक्त जप आपल्यात नवा प्राण फुंकतो असं मानलं जात आज जगभरात अनेक डॉक्टर वैद्य आणि आध्यात्मिक मार्गदर्शक देखील या मंत्राचे महत्व पटवून देताना दिसतात अनेक मोठ्या रुग्णालयांमध्ये देखील विशेषत आयसीयू मध्ये या मंत्राचा ऑडिओ वाजवला जातो कारण याचे नाद तरंग रोग्याच्या मनावर आणि शरीरावर सकारात्मक परिणाम करत असतात त्यामुळे केवळ आपत्कालीन प्रसंगीच नव्हे तर रोजच्या जीवनात शांततेसाठी आणि रोग वाढवण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप आपल्या दिनचर्येत समाविष्ट करणं आजच्या काळात नितांत आवश्यक आहे तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका